राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण ओपरा गावाला पुरानं वेढलेलं असून 2000 लोकसंख्या असलेल्या या ओपरा गावातील 300हून अधिक घरांचं नुकसान झालंय. गावातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सध्या मात्र पूरग्रस्त नागरिकांना शासकीय गोदामात हलवण्याचे निर्देश तालुका प्रशासनाने दिले आहेत. मात्र आज प्रशासनाने गावात बचाव पथक पाठवून नागरिकांची सुटका करून त्यांना शासकीय गोदामात हलवले. गावात 4 ते 5 फुटांची गर्दी पूर्णपणे दिसत होती. जिल्हा प्रशासनाच्या बचाव पथकाने बोटीच्या सहाय्यानं संपूर्ण गावातील सगळ्या लोकांची सुटका केली, ज्यात बहुतांश महिला आणि वृद्ध लोक होते. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ओपरा गावाला पुराचा सर्वाधिक फटका बसलाय. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पवनी तालुक्यातील सेंद्री भुज येथून पाणी वाहत असून लाखांदूर तालुक्यातील चुलबंद नदीला पूर आलाय आणि अशावेळी तालुक्यातील ओपरा गावाला दरवर्षी पुराचा तडाखा बसतो. गावातील मुख्य चौकात सुमारे 10 फूट पाणी असून मंदिर, ग्रामपंचायत आणि अनेक इमारतींमध्ये पुराचं पाणी शिरलंय. मुख्य रस्त्यावरून 3 ते 4 फूट पाणी वाहत आहे. 300हून अधिक घरांमध्ये 1 ते 2 फूट पाणी साचलेलं असून खाद्यपदार्थांची नासाडी झालेली आहे. पूरग्रस्त नागरिकांना शासकीय गोदामात हलवण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.